जागतिक महिला दिनानिमित्तानं मंगळवेढ्यात घ्या, जिल्ह्यात घ्या, देशभर घ्या, जेवढ्या काय अशा सक्सेस झालेल्या महिला आहेत ते चुकीचं नाही, परंतु ज्या सक्सेस झालेल्या महिला आहेत त्या महिलांचंच फक्त कर्तृत्व तिथं पेपरमध्ये, चॅनलवर किंवा प्रसारमाध्यमामध्ये दाखवलं जातं, ते आपल्या पुढं आणलं जातं आहे. पण ह्यांनी जो विषय मला सांगितला तो हा अफलातून आहे, कारण कुठून शोधून काढतात ह्या विषय वगैरे हे मला माझ्या मनामध्ये आलं. एक हा विषय सरांनी आता सांगितलं की स्मशान म्हटलं की, स्मशानभूमी म्हटलं की आपल्याला थोडीशी अंधश्रद्धा, थोडीशी भीती, किंबहुना जास्त भीती, आणि मग ह्या बाजूने यायचं की नाही, इकडं संध्याकाळी फिरकायचं की नाही, ही मनामध्ये सातत्यानं असणारी भीती ते दूर करण्याचं काम खरं तर हे कुटुंब करतंय आणि ते अफलातून आहे खरं तर. आपल्या जी मानसिकता आहे सध्या ग्रामीण भागामध्ये वगैरे महिलांच्या, पुरुषांचं सुद्धा आहे, स्मशानात कोण गेला होता का, रात्री गेला होता का, तुझं धाडस आहे का, तिथं जाऊन ये बघू रात्री 12 वाजता वगैरे, हे आजही चालणाऱ्या चर्चा आहेत. त्या चर्चेला छेद देण्याचं काम तुम्ही तर हे कुटुंबाने केलेलं आहे, कुटुंब जे आहे, आणि त्या कुटुंबामध्ये अनुराधा ताईसारखी एखादी बहीण माझी इथं राहून हे अभ्यास करून या कुटुंबामध्ये सहभागी होते आणि इथलं हे अगदी आपल्या घरामध्ये ज्या महिला आई बहीण वावरते त्या पद्धतीने तुम्ही इथं घरचं हे वातावरण ठेवता, तर मोठी कौतुकाची गोष्ट आहे. बाकी शिक्षण वगैरे तुम्ही केलंय किंवा तुम्ही आता काय करताय काम वगैरे ह्या गोष्टी आहेत, त्या रोजच्या जीवनाच्या आहेत, परंतु ज्या ठिकाणी राहून तुम्ही हे करताय ना ते मोठी कौतुकाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्हाला तुमचा खूपच अभिमान आहे त्या बाबतीत. तुम्ही इथे राहून करता, कारण मंगळवेढ्यामध्ये आमच्या इथं सुद्धा आता माझ्या घरात सुद्धा <clears throat> थोडी थोडी अंधश्रद्धा आहे, पण मी धाडसानं आता विषय झाला की बाबा सन्मान करायचा आहे ह्या ताईचा, चला घेऊन येऊ म्हटलं. विषय इथं आल्यानंतर समोर सांगितलं मी आपल्याला हे करायचं आपल्याला सन्मान देतं, काय विषय ना त्यातला. म्हणजे हे जे मोकळं मोकळं वातावरण आहे ना, ते काम मोकळं करण्याचं काम, मनामधलं जे किलमिश आहे, जे अंधश्रद्धा आहेत, जी भीती आहे, ते घालवण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय, तुम्ही करताय. या गोष्टीचा आम्हाला मंगळवेढे करून म्हणून तुमचा अभिमान आहे, आनंद पण आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ह्या ज्या काही वरच्या लेवलला गोष्टी चालतात तिथंपर्यंत आपण पोचत नाही, परंतु त्या पूर्ण प्रवाहाचा एक भाग म्हणून आपण मंगळवेढ्यामध्ये हे जे काय करतोय ते अफलातून करतोय. स्मशानभूमीमध्ये आज जागतिक महिला दिनानिमित्त एका बहिणीचा सत्कार इथं होतोय, या गोष्टीचा मला आणि ह्या वैज्ञानिक दृष्टीच्या वाई परिवाराच्या सर्व सदस्यांना आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे या गोष्टीचा, आणि तो आपण उत्साहानं साजरा करतोय. हे मला वाटतं जिल्ह्यातली एक वेगळ्या पद्धतीची घटना आहे की ही स्मशानभूमीमध्ये महिला दिन साजरा केला जातोय. याच इथं राहणाऱ्या ह्या रहिवासी असणाऱ्या महिलेचा, आपल्या बहिणीचा आपण सत्कार करतो इथं चांगल्या पद्धतीनं. इथं येणारा प्रत्येक माणूस दुःखी असतोय, प्रत्येक माणूस इथं दुःखी असतोय, दुःखद अंतकरणानंच तो पाऊल इथं ठेवतो, कोणतरी नातेवाईक गेलेला असतो, पण आज इथं आपण इथं आनंदानं सगळेजण बसलेलो आहे.